गाईज, बॅड न्यूज समजली मला आई. Hey guys, back to my channel. So आज आम्ही चाललो आहे पप्पांना बघायला. पप्पांचे दोन किडन्या खराब झाल्यात, फेल झाल्यात. सो अचानक बॅड न्यूज भेटली. निघालो मी अलिबागला जायला आणि बघू आता डायरेक्ट हॉस्पिटलच भेटू तुम्हाला. पप्पांची तब्येत कशी आहे बघतो. फायनली आलो हॉस्पिटल जवळ आणि इव्हिनिंगचे वाजलेत काहीतरी साडेसहा. बघूया आता पप्पांना शोधतो, मम्मीला फोन करतो कुठे. माझी चुकाचूक झाली जाम, मग टेन्शन झालं आहे, टेन्शन होऊन माझं. तिकडे आहे का खाली?
नेमकं कसं आलं?
अ, कशी आहे तब्येत? हा. हे पायाला का लागलाय? हाताला पायाला?
काय पडतं साप चावला ना जनावर.
हा, काय तरी मी बोललो फोन करता का आणू का खाला? ओहो, काय पप्पाचं जेवण झालंय, पप्पाला येतो चार्ज ताक मस्त पेतील आता. आईला सोडली मी घरी आणि मी आलो पप्पी घेऊन. पप्पाला जेवलो ऑलरेडी, जेवलेत ते पण रात्री पण जेवतात, मच्छीशी जेवतील. आजची रात्र कशी झाली कशी नाही I don't know. Hospital बेकार काम. मला ते वन दिवस आठवलं डायरेक्ट जेवण. मला पण मी कंपल्सरी होतो, कंपल्सरी.
मित्रांनो, मॉर्निंगचे वाजले आठ. थोडासा फ्रेश व्हायला आलो बीचवरती आणि पप्पाची तब्येत ठीक आहे, मस्त चालता बिलता व्यवस्थित आहेत आता. आणि मी जाऊन येतो, फ्रेश होतो. झोप नाही झाली, जाम मच्छर बेकार. तो आता निघतो. स्टोरी वगैरे काढून झाले माझी. गाडीचं एक कंडिशन, टायर बघा पूर्ण टाकला आला टायर. टायर टाकला जायचं आहे कोरल्याला, कारण टायर सात हजार तो ना परवडायचा आपल्याला. कोरल्याला पाहिले थाउजंडमध्ये मस्त ट्यूबलेस टायर. जुगाड करना पडेगा भाई. सो फायनली आलो घरी, फ्रेश वगैरे होतो, थोडासा स्लीप करतो, झोपतो, नंतर जातो.
गाईज, बॅड न्यूज समजली मला. आईने फोन केला होता की जे जे हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झाला मोठा. सो आता तिकडे चाललो.
सो गाइस, लाइफ में एक ज़िंदगी ने तो एक सिखा के गई, लाइफ ज़िंदगी एक कुछ सिखा के गई कि आपके पास ये दो नहीं हो ना तो आपको बाद में कितना भी पैसा है लाइफ में, वो वो किस काम का नहीं पैसा, जब आपके पास मम्मी पापा नहीं रहेंगे तब. इसलिए यारो, आप ऐसी कदर करो मम्मी पापा की, जिन्हें नहीं उनको जाके पूछो कि क्या कीमत होती है उनकी.
फायनली शिफ्टिंग. फादर चालतंय तसं व्यवस्थित आहे, बट ऑपरेशन किती वाटतं ना, धडधड धडधड. आता ॲम्ब्युलन्स लागले इथं.
सो मित्रांनो, फायनली निघालो मी घरी जायला. बॅग वगैरे पॅक केले. आज मी जाईन घरी, उद्या जाईन मी डायरेक्ट मुंबईला. पहिला मी टायर टाकायचा गाडीला, तसंच मी जाईन हॉस्पिटलला. सध्या तरी पप्पांची कंडिशन एकदम नॉर्मल आहे, बट ऑपरेशन जेव्हा येईल तेव्हा खरंच तेव्हा थोडीशी भीती वाटणार आहे, बट घाबरून नाही जमायचं आता. Strong, be strong. शी, भावाला thank you बोलायला विसरलो. भावाने मला डायरेक्ट पंपावर नेला. काय काय आहेत लोक चांगले म्हणजे.
सो मित्रांनो, आलो घरी, थोडासा रेस्ट करतो. आणि का खरं सांगतो, अशी वेळ नाही यावं कोणावरती. काय कसं वाटतं ना की जेव्हा आपला फादर ॲम्ब्युलन्समध्ये जातो, तो तो काय टाईम असतो ना, किती घाण टाईम असतो तो. चला, भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.